आम्ही कसला सांभाळला पोरासारखा आणि तू घेऊन गेलाय. तुला काय वाटलं नाही? तुझ्या घरात हत्ती आहे ना, असून हे नेलाय. घरातला आहे ते सांभाळून चांगला कर. लय घाबरतोय का?
लय.
मराय पाहिजे तो.
नाही नाही, असं नाही म्हणावं आई.
तसं नाही म्हणावं, मग कसा न्यावा? अख्खं गाव रडतंय, पोरं रडत्यात आणि त्याने नेलाय.
आता एखादं कोण जर म्हणलं की बाबा तुमची आजी किती भारी, आमच्याकडे नेऊ का?
काय? कशाची भाजी?
बाजी नाही, थांब जरा, तू 2 मिनिटं दम काढ.
हा.
मावशीन मी बोलतोय, तू थांब जरा एक मिनिट. आपल्यापेक्षा चांगली सांभाळणारी, पार मोठ्या घरची, पार पैशावाली, पैसे पाण्यानी चांगली माणसं, तर चालेल का लोकाला? हा.
तिथे गेल्या हत्ती काय खातच नव्हता, खाली बसत नव्हता, नुसता उभाच राहत होता.
तुला कोणी सांगितले?
मला नाही सांगितलं.
मग?
मी मनानेच म्हणते या.
मला तुला एखाद्या श्रीमंताच्या घरी म्हणली तुमची आजी लय भारी आहे आणि घेऊन जाऊ का आम्ही, तू जाशील का?
हा. श्रीमंताच्या घरी?
आम्हाला सोडून.
नको बाबा.
का?
कोणाच्याच घरी नको, माझ्याच घरी, मला इथेच बरं आहे.
हा ना?
हा.
तुला चांगलं सांभाळत्याल, तुला खायला प्यायला घालत्याल तुला.
नको मला खाय प्यायला, काय इथं मिळत नाही का?
मिळतंय वय.
मला मग चांगली सांभाळते तिथे.
अगं, तुझं चांगलं औषध पाणी करत्याल, तुझं डोळ्याचं बघत्याल, तुला ऐका येत नाही त्याचं मशीन आणून देत्याल, तुझी देखरेख करत्याल, चालेल का?
नको बाय.
का?
तुम्ही करताय की.
मग ते हत्ती नेलाय, त्यांना कळाय नको वय?
हत्ती न्यायला नाही पाहिजे होता त्यांनी.
हा ना?
कळायला पाहिजे होतं त्यांनी, कशाला न्यायचा? तुला आताच कळलं वय रे बाळा, आंबाजी नेताची नाही कळलं वय? किती वाईट वाटतंय आम्हाला बघून. पैशाला काय आग लावायची का? काय करायचे पैशाला रे? लय पैसे झाले, मग माजू नको. हत्ती आणून दे. तुझ्या घरात हत्ती आहे, मग आता कशाला पाहिजे तुला? माधुरी आमची आणून दे. याड लागलंय आम्हाला नुसतं. पहिला एक आहे तर दुसरा नेलाय. घरात हत्ती असून पाहिजे कशाला तुला? तर आता आणता केली किंवा बी आण आणि दुसरा बी आण.